मुंबईमधील घाटकोपर होर्डिंग कोसळण्याच्या दुर्घटनेत 14 जणांचा मृत्यू झालाय. यात ठाण्यातील बाळकुम या ठिकाणी राहणाऱ्या पूर्णेश जाधव यांचाही मृत्यू झालाय. ते खासगी चारचाकी वाहनाचे चालक होते. त्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. ते कारमध्ये सीएनजी भरण्यासाठी गेले असताना होर्डिंग पडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. पूर्णेश यांच्या मृत्यूनंतर शासनानं त्यांच्या कुटुंबियांना मदत करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. घाटकोपर दुर्घटनेत ठाण्यातील बाळकुम या ठिकाणी राहणारे 42 वर्षीय पूर्णेश जाधव यांचा मृत्यू झालाय. जाधव हे घाटकोपरमधील पेट्रोल पंपावर सीएनजी भरताना होर्डिंग कोसळलं. या घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झालाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मुंबईच्या घाटकोपरमधील दुर्घटनेत ठाण्यातील जाधव कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचे साधन नाहीसं झालंय. घरातील कर्ते असणारे जाधव यांच्या मागे पत्नी, 2 मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. या दुर्घटनेनंतर आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी जाधव कुटुंबीय करत आहेत. पूर्णेश हे ठाण्यातील बाळकुम येथील आंबेडकर नगर या ठिकाणी भाडेतत्वावर राहत होते. ते दुपारी नेहमीप्रमाणे खासगी गाडीवर चालक म्हणून निघाले होते. त्यावेळी त्यांची पत्नी शालिनी जाधव यांच्याबरोबर बोलणं देखील झालं होतं. पाऊस जास्त असल्यानं त्यांनी मुलांना घराच्या बाहेर काढू नको असं सांगितलं होतं. पूर्णेश यांच्या पत्नी शालिनी जाधव म्हणाल्या की घराबाहेर खूप पाऊस पडत होता, मुलांना घराबाहेर जाऊ देऊ नको, मी अर्ध्या तासाच्या आत येतो. मी वाट बघत बसले होते. त्यानंतर मालकांचाही फोन आला नाही. त्यांनी अपघात झाल्याची माहिती नंतर आम्हाला दिली. त्यानंतर मी माझ्या भावांना घेऊन रुग्णालयात गेले. त्यावेळी त्यांना ICUमध्ये दाखल केलं होतं. माझ्या घरात आता कमवणारं कोणी नाहीये. माझी लहान मुलं शिक्षण घेत आहेत. मला आता भरपाई हवी आहे, असं देखील शालिनी जाधव म्हणाल्या. अतिशय हृदय पिळवटून टाकणारी ही घटना आहे.